हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो ठाणा स्टेशनला. ठाणा स्टेशनला येण्याचं म्हणजे विशेष काही कारण नाही, पण आमचे जुनं सहकारी अण्णा कर्डिले यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहेत आम्ही. भेट घेण्यासाठी म्हणजे त्यांना एक भेटवस्तू द्यायची, कारण ते एक रिटायर्ड होऊन कमीत कमी एक महिना झालेला आहे. तसा ऑफिशियली त्यांचा कार्यक्रम खूप मोठा झालेला आहे, पण आम्हीच बोललो जर आमच्या मित्रांनी आम्ही ठरवलं एक आपण आपल्यातर्फे एक छोटीशी भेटवस्तू देऊया, तर आम्ही ठरवलं. तर त्यामुळे आम्ही आता ठाणा स्टेशनला येऊन आम्ही खाली आलेलो आहेत चालत हॉटेलला, केनान हॉटेलमध्ये आलेलो आहेत आणि तिथं आम्ही आता बसणार आहेत आणि तिथंच म्हणलं ना थोडासा नाश्ता पण करता येईल. म्हणजे आम्ही नाईट करून आलेलो आहेत सर्वजण. सकाळीच जवळजवळ 8-8:30 वाजलेले आहेत. तर मग तिथं बसायला पण व्यवस्थित जागा आहे, मग तिथंच भेटवस्तू पण देता येईल आणि नाश्ता चहा वगैरे थोडा करून म्हणजे आम्ही पण आमच्या घरी लवकरच निघू. मित्रांनो, आत्ता आपण अण्णाला आपण छोटीशी भेटवस्तू आणलेली ती देऊया. छोटीशी भेटवस्तू म्हणजे खूप काही मोठी नाही आहे, गणपती बाप्पाची छोटीशी तांब्याची मूर्ती आहे आणि ते आता आपण त्यांना देऊयात.
17 तारखेला
अण्णा, मग रिटायर झाल्याची लाईफ कसं काय चालली तुमची?
काय मजेत चाललं.
मजेत आहे ना? आता इकडल्या तिकडल्या गप्पा झाल्याच्या नंतर म्हणलं आता बाद झाल्या गप्पा, आता आपण पण नाश्ता करून निघूया. तर आम्ही आता नाश्त्यासाठी ऑर्डर दिली. जशी त्याला ऑर्डर दिली तसा त्याने लगेच नाश्ता आणून दिला. काहींना दिली का आम्ही मेंदूवडा आणि मसाला डोसा, साधा डोसा ऑर्डर दिली. मित्रांनो, तसं अण्णांचं व्यक्तिमत्व हे खूप छान आणि सर्वांना मनमिळाऊ आणि कुणाशी वाद नाही काय नाही, सर्वांना मदत करणारं होतं. त्यामुळे अण्णा हे ऑफिसमध्ये सगळ्यांना पॉप्युलर व्यक्तिमत्व होतं. तर त्यामुळेच आम्ही म्हणलं चला आपण पण त्यांची एकदा भेट घेऊन या आणि त्यासाठी खास आम्ही ठाण्याला उतरलो. मित्रांनो, असेच प्रत्येकाच्या आयुष्यात हे शेवटचे क्षण येणारच आहेत, कारण रिटायर्ड हा प्रत्येकाला व्हावंच लागणार, कारण वयाची मर्यादा ही आपल्याला शासनाने घालून दिलेलीच आहे. मित्रांनो, आता आमचा नाश्ता पूर्ण टेबलवरती आलेला आहे, तर आम्ही आता एकदा नाश्ता करून घेतो. मित्रांनो, अशा प्रकारे आमचा नाश्ता पूर्ण करून झालेला आहे. तर आता आमचा नाश्ता करून झाल्याच्या नंतर आम्ही आता स्टेशनकडे निघालेलो आहे, कारण आम्हाला पण आता घरी जायचं आहे. अण्णा पण इथंच बाजूला राहते, त्यांना शेवटचा बाय बाय करून आम्ही आता लवकरच निघतो. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.